नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. मी तंगम मूर्ती, तामिळनाडू, तिरुपूर येथे राहतो. वर्ष 2008मध्ये आमच्या गारमेंट एक्सपोर्ट व्यवसायात आमचे प्रचंड नुकसान झाले. आमचे कर्ज जवळजवळ 3 कोटी रुपये झाले. आमची सर्व जायदाद आम्हाला विकावी लागेल असे दिसत होते. त्याचवेळेस आम्हाला Sri Paramjyothi Bhagavati भगवानांबद्दल कळाले. प्रार्थना व धर्मविधींमुळे माझा आत्मविश्वास वाढला. आम्ही सत्यलोक हवनात भाग घ्यायला सुरुवात केली. पहिले होते नवरात्री हवन. या आर्थिक संकटातून बाहेर येण्यासाठी आम्हाला Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचे आशीर्वाद मिळाले. श्री अम्मा व श्री भगवानांच्या दर्शनांनी माझ्यामध्ये आत्मविश्वास वाढवला. त्या महिन्यात परदेशात असलेल्या माझ्या ग्राहकांकडून मला नवीन ऑर्डर्स मिळायला सुरुवात झाली. 2 वर्षात माझे आधीचे सर्व नुकसान मी भरून काढले व 3 कोटी रुपयाचे कर्ज फेडले. माझ्या पत्नीच्या पोटात 15 वर्षापेक्षा जास्त काळापासून सूज होती. तिला सामान्य आहार घेता येत नव्हता. तिचे कुपोषण होत होते व ती अशक्त झाली होती. सहस्रनाम हवनात व विद्या हवनात आम्ही तिच्या आरोग्यासाठी प्रार्थना केली. सत्यलोकच्या वैद्यशाळेत तिला निरोगी आयुष्य देण्यासाठी आम्ही Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना प्रार्थना केली. आश्चर्य म्हणजे हवनानंतर माझ्या पत्नीने सर्व प्रकारचा आहार घ्यायला सुरुवात केली, विशेषतः प्रोटीनयुक्त आहार. नोव्हेंबर 2022मध्ये तिचे गर्भाशय काढून टाकावे लागले. सर्जरीनंतर तिला वॉर्डमध्ये ठेवले तेव्हा तिला मरणप्राय वेदना होत होत्या. तिचा मूत्रमार्ग बंद पडला होता. तिला ताबडतोब आराम पडण्यासाठी आम्ही Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना प्रार्थना केली. 2 दिवसानंतर केलेल्या स्कॅनमध्ये तिच्या मूत्रमार्गाची परिस्थिती गंभीर असल्याचे दिसले. ते ठीक होण्यासाठी पुन्हा सर्जरी करावी लागली. काही महिन्यापूर्वी रस्त्यावर तिचा खूप मोठा अपघात झाला. केवळ Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्य संरक्षणामुळे ती जिवंत राहिली. हवनात आम्ही आमच्या मुलांच्या शैक्षणिक यशासाठी प्रार्थना केली. माझी मोठी मुलगी कोईमतूरच्या PSG टेकमधून इंजिनियर झाली. कोईमतूरच्या कुमारगुरू कॉलेजमधून तिने MBA पूर्ण केले. आता कोईमतूरच्या ICICI डायरेक्टमध्ये वरिष्ठ मॅनेजर पदावर काम करत आहे. नुकतेच श्री भगवानांच्या दर्शनात तिने ऐश्वर्यासाठी प्रार्थना केली. एक महिन्यात ट्रेडिंगमध्ये तिला 25 लाख रुपये मिळाले. गेल्या वर्षी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या अलौकिक आशीर्वादामुळे तिचे लग्न थाटामाटात झाले. ह्या वर्षी आम्हाला सुंदर नातवंड झाले. हवनात आम्हाला दिव्य संरक्षण व भरभराटीचे वरदान देण्यासाठी खूप धन्यवाद प्रिय Sri Paramjyothi Bhagavati भगवान.